जनावरांचं गावात कापायचं होतं, जाऊ दे मरू दे, तलब झाली प्यायची अगोदर आहे ना ते बघू, मग जनावरांचं बघता येईल. तर पाण्याला बी आलंय साधं यार, काय चाललं बघू देता येईल.
चल बारक्या
अरे मला घे. अरे मी गुतलोय.
कुठं लागा काय लागा कुठं का इतके दिवस
हा काय सांगू, तिकडे गेलतो.
कुठं
तिकडे ये बाकडं.
ये बघ काय मी गावात एकटा राहत जोडदार नाही मला पियाला.
हा अरे तुला कसं त्याशिवाय पान हालत होय बाय, मला माहित नाही होय.
मग चल जाऊ आपण, जाऊ इकडं.
चल कुठे जायचं इकडे? चल.
ए संजू, अरे कुठं हिंडतो इकडे ये.
चल
अरे अरे थांब, आलो आलो.
अरे त्याला हाक मारली
चल चल चल.
अरे काय करतो इकडे?
बुटुकल्या तुला नाही
अरे
काय चाललंय काय चाललंय? काय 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 कसपाट काढलंय?
शिकायला आणलं मध्ये.
हा साबण एखादा का पडला रस्त्याने मला उचलायला.
हा नाही ते बरं
अरे कुठं होता काय लागा दोस्ताची काय दिसलंय तुला?
का बरं
मग
नजरे नाही पडलं काय नाही.
काय काळजी काय करायची तुझी तेव्हा?
काय राव एवढा मोठा झालोय मी, माझ्या लक्ष सगळं देत नाही जोडदार मी.
अरे हा
तुम्ही ना काम ते कामच, दुसरीकडे लक्ष द्या. मित्रा मित्र आहेत की नाही?
लग्नाचं बघायचं का?
हा मग काय इतकं एवढं चाललंय फार हे झालं बघा ना वर.
अर्धा एकर गेलं ना आता पार.
लग्नाचं करू आपण बर का. संजू खाली बस. अरे तू बसलेलाच आहे ना? अरे उभा आहे होय. बस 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 बस.
काय तुम्ही एक थाटा लावून. हा हा
काय म्हणतो?
काय राव बघ गेलं डोक्यावर मित्र असले बघत नाही माझ्या कपडे फाटलं.
अरे मग म्हणायचं नाही कधी, आत्ता सांगतोय तू.
इथं अर्धा एकर गेले तुम्हाला अजून पत्त्या नाही. काय अजून सांगतो काय काय तो तुमचं लक्षच नाही काढे.
काय तरी करा राव माझ्यासाठी तुम्ही.
अरे करीन मी बर का.
माझ्या मित्रा
हा
पहिली गोष्ट तू प्यायची कमी कर आणि बर का जमवायचं जर असन हाय माझी एक बाची,
हा गाडे
हा
यार लय भारी.
आणि पण मला 25,000 द्यावं लागते, जमून देईन बुवा मी.
25 नाही 30,000 देईन राव, झालं पाहिजे पण.
बघा ठरलं का मग?
ठरलं, पैसे देणार मी, पण पण माझ्या विषयी नीट सांगा.
मग काय लय भारी काम होईल. हा हा व्यवस्थित सांगतो, पटकन तुझं आहे ना जमून लगेच करून टाकू.
अरे बाबा, अरे बाबा याचं झालं म्हणजे माझं होईन टापक्यास.
अरे थांबला का तुझी आगर
ए थांब बाबा, एक एक तर होऊ दे ना. आणि तो अजून वयात नाही एवढं सचिन कुठं तुझं?
अरे मला दाढी मिशी आले ती दिसतो काय एवढं?
अरे हा उंची कमी आहे का माझ्याकडे डोक्यात येत.
उभं राहा.
अरे कसं दिसतो तरणा भांडा दिसतो का नाही?
हा हा हा
अरे बा
मग याच्या आधी माझं होईन का याचं होईन?
आता
अरे पण तुझी अगरबत्ती कुठं लावू?
थांब ना, अगोदर याच तर बघू दे मग तुझं बघू.
बरं त्याचं याचं काय, याचं उडायला लागले हळूहळू.
माझ इथं बघ. मग
माझं आहे तसं.
हा, तू 25 देणार, तू 30 देणार ना?
25 देणार.
अरे दे ना.
तुला 30 मध्ये नाही व्हायचं, तुला 40 लागतं, तुझी उंची कमी आहे.
अरे मग मला कमी लागले पाहिजे, उंची कमी आहे म्हणले.
बर चला.
बर मी काय म्हणतोय, फिक्स काम ना.
हा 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 फिक्स.
चल चला एक टाक एक टाक टाकू आपण. चल थांब थांब.
कमी पेत जा जरा.
हा पण आज एक टाकू.
हा आणि बर का, आणि बर एक काम कर ना, अगोदर 1000 रुपये दे ना मला.
चल चल. देतो ना तिथं मी
बर बर आलो मी तिकडं.
हे लग्नाचं व्हायला पाहिजे.
तिकडे.
हा हा हा
मी काय म्हणतोय की याचं जमलं तर माझं होईल, तेवढं मनाव घ्या फक्त.
त्याच जमलं तर तुझं होईल, ते कस काय होईल?
हा अरे मग ह्यो मोठा आहे ना.
अरे त्याचं जमलं तर त्याचंच होईल का तुझं होईल?
आपण नाही लागला देतील ना.
अरे पण ह्यो मोठा आहे, याची एकर उडायला लागली.
तू अगोदर काय कर, याच्या लग्नात कालावरा बन आणि मग त्या ठिकाणी तुझं जमून घेऊ.
हा. अरे मी का लावला काय, मी गोड्यावर हिंडतो.
बस चला, 25 50 देतो, आता वस गेलाय. चला लगेच देतो आणि खांब्या बी सांगतो.
अरे मी 100 देतो.
चला
आयला माझं तर कामच आलं.
चला
अरे दम घे जरा.
चला चला.
चला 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 चला. अरे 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 अरे, पडलं ते
यार त्याला धर.
अरे नीट अरे.
आईला.
यार धर, धर.
चल.
यार धर.
हे आके, ए आके, आके,
अरे भावड्या,
दाजी कुठे गेले?
दाजी रानात गेले.
हा.
कस काय आलास?
अरे पोरीला पाहायला पाहून यायचे. ते कपडे बिपडे तिला चांगली साडी ते मागच्या नवीन नवी आणून दिली ती ना, ती साडी घाल म्हणा. पाहुणे येणार आहेत थोड्या वेळात.
अरे दाद्या जरा आधी नीट उभा राहा. तू खाली बस बरं, बस खाली, बस बस खाली. हा, नीट नीट बस, नीट बस, नीट बस. हा सांग बरं आता काय म्हणतो तुम्हाला, जरा नीट सांग.
की तुला शाळा जाते काय?
पोरीसाठी स्थळ पाहिलंय, पाहुणे येणार आहेत थोड्या वेळात. आणि मग पोरीला चांगली साडी बिडी नेसून घेऊन यायचं पाहुणे आल्यावर.
ते सगळं ठीक आहे, पण पोरग चांगलं आहे का?
हा, चांगलं आहे, मस्त पोरग आहे.
हा
हा,
दाजी पण आता रानात गेलेत आता.
कधी येत्यान?
अरे ते सांगितलं नाही ना त्यांनी आता कधी येतात बाबा.
त्यांना निरोप द्यावा लागल.
आता निरोप द्यायला पण इथं घरी कोणी नाही बघ, तर कोण जाईल सांगायला? आणि किती वेळात येणार आहेत पाहुणे?
एक तासाच्या आत लगेच येते.
तू बी पाहुणे घेऊन आला, दारू पिऊन आलास बाबा.
नाही, थोडी थोडी पेला, लय जास्त नाही.
काय रे आज पुरी असा भाचीच्या जुळवायचं ना, असं पिऊन यायला तुला सव शोभते का?
थोडी. अरे त्याशिवाय काही नाही काम होत.
तर कुणाला पाठवलं त्यांना बोलवायला? तर कोणी तर आहे बी नाही.
आणि आणि काही करायचे नाही काही. ते पोराचा बाप आहे ना, तो 1 लाख 1 लाख देणार आहे.
1 लाख.
हा, मग पोरगी तिथंच द्यायची. हा,
पण तिला विचारायला पाहिजे ना, तिच्या वडिलाला विचारायला पाहिजे.
ते ती काय डाके तुझ्या पुढे आहे का पोरगी? ती तुझं ऐकणार.
अरे ऐकन पण दाजीला पण सांगायला पाहिजे का नाही?
आता बोलून घ्यायचं, दाजीला बोलून घ्यायचं, सांगू ना बोलून आपण.
पण अरे बोलवणार कोण? अरे लय लांबच्या रान लांब आहे आमचं.
आता मी गेलो असतो पण आता पायी इतका लांब कसा जाणार मी?
तू नको जाऊ बाबा, तू पडशील कुठं, उघड डोक्याला ताप होईल माझ्या. बरं थांब, मी तुला पाणी घेऊन येते. हा आणि तिला पण आवरायला सांगते.
हा, घेऊन या, घेऊन या.
हा हा इथंच बस, जाऊ नको कुठं.
हा, आवरायला सांगा. आणि हा, नाही कुठं नाही जात मी.
वैताग बाई.
मी इथंच, कुठं नाही जात मी, इथंच आहे, इथंच आहे.
झालं, एक लाखाचं तर काम झालं. आता आता कसं बी करून जमावलं का आपलं कामच झालं. <laughs> अरे काय नाही रे आके दाजीला निरोप दिला का?
अरे काय बडबडतं येड्यासारखं आता. जर पाणी पे. अरे दाजीचं काय करायचं, पण पोरग चांगलं आहे ना?
पोरग छान आहे.
पैसा पाणी भरपूर आहे का?
आहे थोडस वयाने जास्त आहे, पैसा भरपूर आहे.
किती पैसे काय?
अरे पैसे तर आत्ताच आपण जमावला ना लगेच 1 लाख मिळते.
हा खरं सांगतो काय?
आणि हा ते झालं ना परत 4-5 लाख लग्नाला काढू आपण. हा मग काय काहीच करायचे नाही, पैसेच पैसे.
4-5 लाख देणार आहे? तू आधी नीट बघ. ऐक ना, जमीन बिमीन किती आहे त्यांच्याकडं?
जमीन भरपूर आहे, जमीन लई जमीन आहे, 5-50 एकर जमीनचा मालक आहे.
आणि पोरग काय करते पोरग?
पोरग शेतीच करते.
मरू दे तिकडं, पण पैसा आहे ना?
हा पैसा भरपूर आहे.
मग जमून टाक तू.
हा
हा जमून टाक.
दाजींच बघ ना मग सल्ला.
अरे घरी चांगले ना, पैसा पाणी आहे ना, मग मरू दे दाजीला.
हा
तुला काय करायचं मी बघ,
दाजी काय तुझ्या ऐकण्याच्या पुढे आहे का?
तुला माहिती आहे ना दाजी जे मी सांगेन तेच करते.
हा हा नाही ते खरंय.
आपल्याला आपल्याला माणसं चांगली आहेत ना, बस झाले.
हा माणसं पोरगा चांगला आहे, पैसा भरपूर आहे.
वय आहे, मरू दे तिकडं. पैसा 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 भरपूर आहे.
हा हा हा
मग जाऊ दे दाजीला काय विचारायचं. अरे मी आहे की, मी सगळं करून देते, तू काळजीच करू नको. तू घे पाहुणे घेऊन ये. बरं तू जा आणि पाहुणे घेऊन ये, मी पाशी तयार कर.
आपलं 1 लाखाच जमला.
साडी काय गळ्यातलं बांगड्या 5 तोळं. मानसी, मानसी
अरे कुठे आहे घर? ठीक आहे.
चल चल, हे घेऊन जातात ना आपल्याला.
आके आके पाहुणे आले, पाहुणे.
बोला बोला.
आले कोण हे पोरग आहे का?
हा नाही नाही नाही, हे कलावर आहे, कलावर.
मग काय कमी
हे पोरग आहे.
बसा बसा खाली.
बर का, आधी याच मग माझं.
बस बस, शांत बस पण.
बसा बसा. हे नवरदेव आहे व्हय? हे वय पाहुणे हे
हा हे मुलगा आहे.
आमचा मित्र आहे.
हा
पण वयच
अरे वयाच काय, वय जाऊ दे, भेटणार आहेत ना.
तुम्हाला 5 लाख देण्याची मतलब आहे ना, वाय डाबा वाचला.
5 लाख रुपये देणार आहे.
हो
हा
देणार ना 5 लाख रुपये आम्हाला?
हो.
लग्न लग्न तारीख धरली की 5 लाख लगेच.
मानसी, ए मानसी, ये लवकर ये, लवकर ये.
पोरगी येते वाटलं, पोरगी.
मा ए बस.
ये लवकर ये. बस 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 बाई, बस बस.
भारी आहे ना?
का कशी आहे माझी पोरगी?
कशी वाटली मुलगी, कशी
यो
काय दिसती हिरोईन वाली,
वाटली?
मग
हा मुलगा आहे.
दिसती फुलावाली.
खप ते काय तुम्ही नक्षाला गप ना. अहो ती मी आहे ना.
काय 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 गडबड आहे का?
नाही हो, तुम्ही मी आहे
काय नाही काय नाही काय नाही.
बर
की, तुम्ही काळजीच करायची नाही बघा. फक्त तुम्ही तेवढं हा ते काय अगं तुझ्या लग्न किती भारी करणार आहेत ते, मोठा हॉल करणार आहेत.
काय तेवढं? अगं पण बघून बघून मुलगा तरी चांगला बघायचा.
अगं
अरे ए अरे हॉल लय मोठा आहे.
तुला काय कळतंय, तू गप. हा
आ
हॉलचं जाऊन द्या, हाच म्हातारा दिसतोय मला, त्या हॉलचं काय घेऊन बसली.
अरे नाही रे, लय मोठी पार्टी आहे ते. हा 50 एकराचा मालक आहे मालक.
याच अजून
हा.
तुम्ही गप्प बसावं, मी तिला जरा समजून सांगते.
अरे मामा तुला काही कळतं का नाही?
अरे तू ऐक ना, आई काय म्हणते ती बघ ना.
अगं तुला काय करायचंय, 5 लाख रुपये देणार आहेत आपल्याला. अगं तायडे, काही काळजी करू नको, 5 लाख रुपये देणार आहेत ते.
आके ते सांग समजून.
सांगितले 5 लाख, 5 लाख रुपये, 5 लाख रुपये भेटणार. तू शांत बस, काहीच बोलू नको.
हा
तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना.
हा
तुम्ही काळजी कशाला करता, मी सांगते तिला समजून. अगं अगं
अहो काय पुरी राग आला काय?
नाही नाही रागवत ते, लाजून गेली लाजून.
अहो नाही, लाजून गेली ती, लाजून. तुम्ही काळजी करू नका, आपलं ठरलं म्हणजे पक्कच करून ठेवा बघा. रिंग द्या ना.
हॅलो हॅलो आदित्य, कुठे आहे तू? काय झालं काय विचारतोयस तुम्हाला? अरे इथं लय मोठा प्रॉब्लेम झालाय. माझ्या आईने माझं लग्न ठरवलं रे. हा मला काय नको सांगू, तुम्हाला ताबडतोब भेटायला ये. अरे लग्न ठरवलं तर ठरवलं, पण एका म्हाताऱ्या माणसासोबत माझं लग्न ठरवलं. मला विचारलं सुद्धा नाही रे कोणी मला की तुला लग्न करायचं का नाही म्हणून. पण मी लग्न केलं ना आदित्य, मी फक्त तुझ्याशी करणार आहे. मी त्या माणसाशी अजिबात लग्न नाही करणार आहे. फक्त घरचे पैशाकडे बघू राहिले. आईला नुसतं 5 लाख 5 लाख 5 लाख 5 लाखच पाहिजे. अरे अरे पुढच्या पुढच्या आठवड्यात ना तारीख ठरून राहिली माझी, आणि तू काय म्हणतोय थांब थांब.
मला काय नाही सांगायचंय, तुम्हाला भेटायला येणार आहे. अरे माझ्या जीवाची तळमळ जाणून घे ना तू जरा. आपण दोघं मिळून ना बाबांना भेटू आणि त्यांना सगळं काही सांगू आपण आपल्या नात्याबद्दल. हा लवकर ये, मी रानामध्ये थांबते आणि जर तू नाही ना आला तर मी फाशी घेना. हा ये लवकर, ठेवते.
त्याच्यावर परत ही व्हायला नको तडतोड काय काय असेल ती.
सुपारी बिपारी फोडू काही नाही, काय नाही. तुम्ही काळजी करू नका हो.
अरे आता सुपारी फोडून टाकू.
आणि लगेच लगेच
सुपारी डायरेक्ट म्हणजे
हा
साखरपुडा.
लगेच, फक्त तेवढं आपलं.
अहो त्याचे चिंताच नका करू, ते होतंय काम.
हा
सांगितलं आम्ही यांना.
मग लवकर बघा मुहूर्त आपला.
तुम्ही तारीख काढा.
पुढच्याच आठवड्यातली काढू के? हा पुढच्या
ठीक आहे तुम्हाला.
हा
आठवड्यातली. आज किती 10 तारीख, 5 दिवसांनी करू 15 तारखेला.
लय लांबट लावायचंच नाही लगेच.
हा
15 तारखेला आपण साखरपुडा, नाहीतर एक काम करू डायरेक्ट सगळं करून एका दिवशी. हा हा
हा कशाला लांबून आपल्याला आपण मोकळे.
हा
चालतंय.
हा
5 लाख रुपये भेटणार मला, मी सोनं करणार. तुम्ही या आता, मी तुम्हाला कळवते.
हा
हा हा हा फोन करते तुम्हाला.
हा तुमच्या हिशोबाने घ्या. हो यांना सांगा.
हा
तारीख तारीख पक्की करू आपण, चला.
हा हा या, सावकाश जा रे. हा
होय, तुम्ही काळजीच करू नका.
अजून एक पोरगी आहे का?
पैसे पैसे मात्र रोख ठेवा तयार.
तुमच्यासाठी
हा हा
तयार ठेवलेत ना.
अहो माझ्यात काय कमी जावा.
आणि आता
हा अहो बघा
निघा.
घसा कोरडा पडला तुमच्यामुळे.
ना असेल तर.
बरं बघते, निघा.
अहो माझ्या मित्रा झालं म्हणजे माझं झालं.
चला चला चला.
ए चल,
बरं एक याला घेऊन जा.
आज थोडं हो बघा असेल तर.
बघते, जा जा जा.
आज मोडायचे चालले काहीतरी मागे थांबा.
अरे नाही तुला झालं की माझं होत सांगून ठेवलं सुद्धा.
होतंय, चल तू चल.
आदित्य
अगं पण असं अचानक कसं काय ठरवलं त्यांनी?
नाही माहिती मला, अचानक स्थळ आलं आणि अचानक ठरवलं सगळ्या घरच्यांनी.
मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय.
मी तरी कुठे जगू शकते आदित्य तुझ्याशिवाय? मला लग्न करायचंय तुझ्याशी आणि त्या म्हाताऱ्याशी मी अजिबात लग्न नसते करत.
फारच वयस्कर आहे का तू?
हो अरे. आणि आपण हे सगळं ना बाबांना सांगणार आहे.
आपल्या नात्याबद्दल
त्यांच्याशी बोलावंच लागेल.
बोलावं लागणार नाही, बोलायचंच आहे.
आहेत का आत्ता? लगेच बोलू त्यांच्याशी आपण.
हो बोलूयात. आणि तुला माहित आहे, ते ना लाच देत आहे आईला 5 लाख रुपये, म्हणून आई तयार झाली या सगळ्या गोष्टीला.
काय?
फक्त पैशासाठी ते तिची मुलगी विकायला निघाली, तिलाही समजतच नाहीये.
मानसी, काळजी करू नको, मी आहे ना.
हो आदित्य, तू आहेस.
रडू नकोस, रडू नको, शांत हो मानसी.
आदित्य, आपण जाऊ ना बाबासोबत बोलू आपण सगळं.
बोलू आपण त्यांच्याशी, लगेच बोलू. चल, तू रडू नको बरं, पहिले रडू नकोस मानसी, शांत हो, शांत हो.
हो. माझं लय प्रेम आहे तुझ्या आदित्य, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
माझं पण खूप प्रेम आहे ग तुझ्यावर, मी तरी कसा राहील तुझ्याशिवाय.
चल मग आपण बोलूया लवकर.
चल.
हळू.
गुरांना खावायला टाकलं, काम झाले सगळे, आरामच करतो गडीभर.
बाबा,
काय झालं?
बाबा,
अरे अरे अरे, काय झालं रडायला तुला? कोण बोललं का तुला? ह्यो कोण आहे?
मी तुम्हाला सगळं सांगते बाबा, पण बाबा आईने माझं लग्न ठरवलंय हो.
काय?
हा, पुढच्याच आठवड्यात लग्न करायचं म्हणते ती माझं.
अरे पण मला कसं माहित नाही, आईने असं कसं लग्न ठरवलं तुझं?
मामा आला होता घरी, मामाने एक स्थळ आणलं आणि ते स्थळ आहे ना आईला लाच देत आहे, म्हणजे 5 लाख रुपये देते म्हणून आई तयार झाली.
असं का?
हा.
नाही तरी ती पहिल्यापासूनच पैशाला लय भाळभाळलेली, कधी पण तसंच आहे तिथं.
आणि बाबा तो मुलगा खूप वयस्कर आहे.
वयस्कर.
हो.
थांब आता तुला आहे ना, तुझ्या समोर आता तू ह्या मुलाविषयी नाही सांगितलं, ह्यो कोण आहे नेमकं?
हा हा आदित्य, म्हणजे आम्ही कॉलेजला असताना आमचं एकमेकांवर प्रेम होतं, म्हणजे 4 वर्ष झालेत आम्ही रिलेशन मध्ये.
आणि ही गोष्ट मला नाही सांगितली तू.
बाबा वेळ आल्यावर सांगणार होते, वेळ आली म्हणून सांगते आता. माझं खरंच आदित्यवर खूप प्रेम आहे हो.
काय करतो हा मुलगा, काय करतो रे बाळा?
बाबा, मी इंजिनियर आहे, पुण्यात एका IT कंपनीत जॉब आहे मला, 1.5 लाख पगार आहे महिन्याला. आत्ता फ्लॅट पण घेतलाय मी तिथे, एक 4 व्हीलर पण आहे.
अरे वा, निवड पण चांगली केली की तू. माझं तर टेन्शनच घालवलं. कसे काय आहे तुझं, त्याच्या संग लग्न करते तीच बघायचंय मला आता. चल.
बाबा ऐका ना, फक्त एक करा.
काय?
तुमच्या मुलीचा हात माझ्याच हातात द्या, कारण मी तिच्याशिवाय नाही जगू शकणार.
बाबा, मी पण नाही जगू शकत त्याच्याशिवाय.
हे मी हिला इतकी लाडात वाढवली, हिच्या इच्छेविरुद्ध कधीच वागलो नाही. हिला लहानपणापासून जे काय पाहिजे वस्तू ही प्रेमाने मला मागायची आणि मी द्यायचो. हिला कधीच नाराज केलं नाही. आणि आज तरी कशाला करीन नाराज मी? आणि तू तरी कुठला वाईट आहेस, चांगलाच आहेस ना तू. काय हरकत नाही, काय हरकत नाही, तुमचं लग्न करून टाकू. आईच्या ह्याच्यावर जाऊ नका, मी बघतो आईकडे आता. चला तुम्ही घरी चला आता. चल चल बाळ चल, घाबरू नको, मी असताना. बरं झालं माझ्या कानावर ही गोष्ट घातली तुम्ही.
चला बाबा, दिवस कोणता आहे आज?
अरे व्हायलाच पाहिजे.
कळत का नाही तुला काय? बस.
बसा बसा.
बस.
हा
कुठे
तू गेले तर आले, बोल, सांगितलं का नाही?
येते येते, बोलावलंय ना.
वेळेला काय व्हायला वेळ नाही.
येते, सगळं होईल.
ते ठरलं ते सांगितलं का?
सांगेल सगळं, सगळं क्लिअर सांगितलं.
आला सोय भावड्या तू?
हा हे आले पाहुणे पण आले.
आले का?
हा.
झाली तयारी?
आमची तयारी झाली बघा सगळी, पण तेवढं
अहो
तेवढं पाहुणं
अहो त्याची चिंताच नका करू.
5 लाख
अरे आके पैसे आले त्यांनी माझ्या अकाउंटला सोडल्यात, तू काळजीच नको करू, मी देतो उद्या तुला ते करून.
उद्या देशील ना मला?
बँकेत गेलो ना की घेऊन येतो.
मग बसा तुम्ही. ती मानसी कुठे गेली काय माहिती.
काय लय लांब गेली का जवळ गेली?
नाही नाही, इथंच होती बाई, आता कुठे गेली काय माहिती इथं.
काय वेळ नको लागायला.
येईन येईन तोपर्यंत.
मानसी, अगे मानसी, बाई, कुठे गेली? हा अरे बाई, वडील
अरे इकडे
आले आले.
कुठे गेली ती बाई?
जरा फिरून आले.
हा बस बस बस, अहो इथं बसा की, या की.
हा बसतो ना, बसतो ना. काय चाललंय तुझं बघू दे.
हा, इथं इथं या दाजी.
काय काय म्हणणे कार मेवण्या, ही कोण माणसं आहेत?
हा हे पाहुणे आणले पाहुणे.
हे मामा आहे काय?
ही काळी बेंद्री पाहुणे आहेत काय?
हा अहो लय छान आहेत, लय मोठे घरचे आहेत.
हा मोठं घरची कुठं आहे मोठं घर?
हा
ही मोठं घर आहे काय?
हा हो, तुम्हाला काही कळत नाही बघा. 5 लाख रुपये देणार आहे ते.
हा मग
5 लाख तुला पैसे पाहिजे काय? हा अरे पहिल्यापासून तू पैशाला हपापलेली, तुला पैसे लागत आहेत काय?
अगं आई, पाच.
तुम्ही का बसाव, स्वतःला तर काय अक्कल नाही कमवायची.
मला अक्कल नाही, तुझी अक्कल बघितली, निघाली पोरीचं वाटोळ करायला. ही असला म्हातारा नवरा करून द्यायला निघाली काय?
आई,
हे बघ, हे ही लेकरू बघ, इंजिनियर आहे, 1.5 लाख पगार आहे महिन्याला.
अहो याला काय करावं, ते 5 लाख रुपये देणार
काय करतात?
अगं
आपल्याला.
ते जोडा बघ कसा शोभतोय.
आई, तर तुला
कळतं का काय तुला मॅनर्स आहे का?
अगं आई,
हा, या बाईने फसवलं काय आपल्याला?
ए आई, माझं आदित्यवर प्रेम आहे आणि मी ह्याच्याशीच लग्न करणार.
आणि ह्यो मेहुणा ह्यो कुठून आलाय? तुला काय नुसतं दारू प्यायला की काही सुचत आहे? निघाला बहिणीला फसवायला.
लय मोठ्या मोठ्या घरचे होते ते.
हा, मोठ्या घरचं मग तुझ्या घरी नाही तिकडं इकडं आलाय घेऊन.
ओ थांबा ना, तुम्ही का बसा बरं. तो काय वाईट करणार आहे का? 5 लाख रुपये देणार आहे.
तुला गप बसता येतंय का मार खायची? आता लय लाड झालाय तुझा पहिल्यापासून.
अरे ह्यो पाहुणं लय बोलतोय, बोलूनच येईल ना. काय काय विषय काय हे मामा आहेत काय?
ए, कोण आहे ह्यो? कोण आहे तू? तू तू हाय कोण नेमका?
हे आहे मुलीचे वडील.
कुठाला जाय तू? हा, तुझं तिकडं नदीला कर जाऊन निघाला लग्न करायला.
अहो याचं झालं की माझं होणार रे. अहो ना दिलं कुठं मी एक आम्ही आता हाय असे म्हणून आज बोलता होय.
ओय, काय चालली खाना कोणा या?
काय नाही काय नाही म्हणलं.
काय नाही, आल्या पावलाने माघारी निघायचं. नीट जरा मेवणार म्हणून पाहुण्याच्या नात्याने गप यायची एकट्यानी.
हो मामी काय केलंय?
ती असली म्हातारी कोतारी घरी आणायची नाहीत परत सांगतो तुला.
अहो तुम्ही माझं ऐकता का?
काही ऐकायचं नाही तुला, अक्कल नाही
अरे ह्यो मामा दिसतोय.
अगं आई,
तुला, कळतं का काय?
ये गुलाबजाम खायला.
गुलाबजाम आहे का?
ही जिथून पिसळ आणली ना तिथं नेऊन घाल. चल उठ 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 लवकर उठ.
अहो थांबा की, अहो थांबा तुम्ही बसा. अहो ऐका की, अहो ऐका ना,
चल चला चला चला.
अहो
अहो ऐका की.
हा चला
अहो
हा लय भारी पोरगी होती राव, झालं असतं.
तू चल बटाकण्या चल.
याला.
अहो 5 लाख रुपये देणार आहे.
आलाय 2 फूट घेऊन मावते.
हे माणूस बोलूनच देत नाही राव, काय माणूस याला तुला झालं तुम्हाला
चल चल.
काय बाई तुम्हाला काय अक्कलच नाही.
होणार होतो.
5 लाख रुपये गेले का माझे?
पैसे काय मेल्यावर संग न्यायचे?
हा अहो पण 5 लाख रुपये देणार होते ते.
अरे गप तू, पैसे पैसे करून मरशील एखाद्या दिवशी. अरे 1.5 लाख पगार आहे या पोराला, यांचं प्रेम आहे एकमेकावर. पोरीच्या तोंडाकडे बघ, ती किती खुश आहे, आनंदी आहे त्याच्या संग. कळतं का काय तुला?
तिच्या प्रेमाचं काय लोणचं घालायचे, पण ते मला 5 लाख, पण ते 5 लाख.
अरे म्हणजे तिच्या सुखाचं काय नाही आणि तुझं मग तू असं कर, सगळे आम्ही जातो निघून आणि तुला 10 लाख देतो आणि एकटीच राहतो इथं.
हे बघ आई, माझं आदित्यवर प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. आणि तू कोणत्या म्हाताऱ्याचे माझे लग्न करायला निघाली? तुला लाज वाटते का? पैशासाठी तू मला विकायला निघाली पार.
अगं त्याच्याकडे पैसे किती ते राहणे राहते.
अगं पैशाचं काय घेऊन बसली? 5 महिन्याला 5 लाख कमवतो हा, आणि त्याचं काय घेऊन बसली ग? तो तुला आत्ता देईन, तुला आडी अडचणीला आम्ही देतो ना.
आता तुझं काय राहिलंय तरुण पण तुझं आता नटायचंय काय तुला पैशानी? अरे हिचं सुख बघ ना आता, आपलं झालं गेलं आता. कळत नाही काही, बुद्धीच आहे का बटाटे भरले डोक्यात.
अगं आई, तू पैशाकडेच बघत बसली ना तर सगळं उद्ध्वस्त होईल.
आता तरी जरा शानी हो, जाग्यावर ये थोडी. ते लेकराच्या सुखातच आपलं सुख आहे, कळतं का तुला काय?
चुकलं माझं. पैशासाठी मी सोन्यासारख्या पोरीला त्या म्हाताऱ्याच्या हवाले करणार होते. मानसी बाळा सॉरी बर का.
हे बघा आई, मी सुखात ठेवेल तिला. आणि मी तर आत्ता पुण्यात फ्लॅट पण घेतलाय, 2च महिने झालेत, नवीनच फ्लॅट आहे. इकडे येत जाईल की गावाकडे, फुलासारखं जपल तुमच्या मुलीला. खरंच खूप प्रेम आहे हो तिच्यावर.
हे बघ आई, माझं आदित्यवर खूप प्रेम आहे आणि त्याचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे. आणि तो बोलला ना आत्ता, मी हिला फुलासारखं जपन. मला खात्री आहे तो स्वतःपेक्षा जास्त जीव मला लावन. आणि तसंही, आणि तू जे पैशाकडे बघते ना 5 लाखाकड, ते प्लीज बघू नकोस. आणि तसंही तुला गरज लागली ना पैसे तर मी देत जाईन तुला.
अगं नाही ग मानसी, आता तू मला सारखं त्याचं टोमणे देणार आहेस का? डोळे उघडलेत माझे.
टोमणे नाही देते आई.
ऐकून घे माझं, माणसाला जगायला पैशापेक्षा आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांची जास्त गरज असते, म्हणून ती नाती सांभाळायची असते. पैसा काय आज येतो उद्या जातो, तो काय राहायला नसतो आलेला, पण ही माणसं परत परत भेटत नाहीत. कळालं?
कळलं मला, आली चूक माझ्या ध्यानात.
बरं जावई, आता जावईच म्हणावं लागेल तुम्हाला.
हा.
आता जावायचंय
तारीख धरायला मी येतो तुमच्या घरी.
हा, मी माझ्या वडिलांशी बोलतो एकदा, त्यांना सांगतो आणि मग या तुम्ही.
हा चालतंय चालतंय. खुश ना आता मानसी?
हा बाबा.
मी येतो, मला पुण्याला निघायचं आहे संध्याकाळी.
बर ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
मी आलेच जरा.
हा हा जा आता, आता सो ह्या इथपर्यंत सोडवून येऊन जा जा जा.
चला येतो.
छान जोडा दिसतोय ना?
बघ ना,
काय लक्ष्मी नारायणवाणी जोडा दिसतोय.
बघितलं ना किती आपली मुलगी किती खुश आहे त्याच्याबरोबर.
हा, माझं चुकलं बरं का.
चुकलं ना
हम्म. मला खरं प्रेम.
मग आता हे जसे खुश आहेत ना तसं आपण पण खुश राहायचं. आलं ना लक्षात?
आता इथून पुढे ना घरात कप बशी आणि साधी सुई जरी घ्यायची असली तर मी तुम्हाला विचारेन.
अरे वा, गुण आल्याला दिसतोय की मग <laughs> आपण आता असेच प्रेमाने राहू.
हा, तुम्ही माफ केलंय ना मला?
बघा आता तुला नाही मग कुणाला माफ करायचं आता.
इश्श.
चल चल.
यायला पडलो असतो काय यायला.
हो हो हो.
हा, येऊ येऊ.
ए, थांब.
आलं.
माझे 5 लाख रुपये दे माझे. 5 लाख रुपये बस, संपले. 5 लाख रुपये गेले आमचे.